अंमळनेर तालुक्याचं नाव दुसऱ्या दिवशी GR आहे.
तो GR exact अजून ऑफिशियली काही अजून बघितलेला नाही आम्ही, ते व्हॉट्सअपवर फिरत होते, ऑफिशियली अजून बघितलेलं नाही. त्यामुळे मी आत्ता काही प्रतिक्रिया देऊ शकत नाही.
नाही, आम्हाला माहिती अशी आली आता की बाधित 253 तालुक्यामध्ये अंमळनेर तालुका नव्हता. दुसऱ्या दिवशी जर GR आला त्याच्यामध्ये अंमळनेर तालुका नाव आहे. बाधित तालुक्याला पहिल्या ज्या बाबी आहेत 13 त्या आम्हाला मिळणार का नाही?
मी आत्ता एक्झॅक्ट नाही सांगू शकत तुम्हाला.
कधी बाकी तालुक्याला मिळायची वेळ उद्या तुम्ही कधी बघणार आहे साहेब? हा?
हे काम तहसीलदारांकडून होतं.
मग तुम्ही विचार ना साहेब, असं नाही
सर, आमचा पण विषय असा आहे, 2021चं अतिवृष्टीचं पंचनामे झाले तर अनुदान भेटले.
मागे एक निवेदन द्यायला
2021चे.
साहेब आज बोलले इथून पुढे आज बोलायचं नाही का साहेब, तुम्हाला सांगतो.
माझं काम नाही, त्याच्यावर
हा. माझं काम नाही म्हणजे मग ऐकू का? पगार घेता का तुम्ही?
काम नाही असं बोलू एक मिनिट.
पगार घेता का तुम्ही?
मी माझं काम नाही असं
ऐकून घ्या. पगार घेता का पगार? हा? पगार घ्यायला पाहिजे आणि मग काम उत्तर द्यायला काय तहसीलदारचं काम आहे?
तुमचं असिस्टंट तुमच्याकडे माहिती पाहिजे ना.
हो, मी बघून सांगतोय ना तुम्हाला, नाही म्हटलं.
नीट बोला साहेब. अरे बाबा.
बघा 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 ना, बघा ना.
आमच्याकडे आले नाही GR साहेब, त्याच्यामुळे मी सांगतोय. ते मी शासनाच्या वेबसाईटवर आहे का बघतोय.
आम्हाला ते भुगता येईल, बाहेर बोलता येईल, वेबसाईट नाही.
त्यांच्याकडे काय तिथं जबाबदार अधिकारी सांगतोय, GR आले नाही.
प्रेस प्रांत म्हणतात.
किती पंचनामे?
त्यांचा बाईट घेऊन घ्या. प्रांत म्हणताय नाही.
ते सांगतील जे जे असेल तर सांगतील, नसेल तर नाही सांगते. आपला मुद्दा मिळून
म्हणजे नक्की लोकांची कशी फसवणूक होते, लोकांची कशी फसवणूक होते याचं
तोच तुम्हाला मुद्दा उपस्थित होईल ना.
लोकांची कशी फसवणूक होते याचं समजेल.
खरं खरं सांगतील.
साहेब तुमचे सहकारी तहसीलदार वगैरे बोलून घ्यायचे तुमच्या मदतीला.
नाही तुम्ही तेच
नायब तहसीलदार ठेवायला.
ते तहसीलला RNT बोलतात.
बरोबर आहे, GR बघा
ते तरी क्लिअर होऊन जाईल आपल्याला. वेबसाईट नाही.
कधी साहेब?
9 तारीख 10 9 10.
एक काम करा, दोन वर्ष नेते बोलतात, दोन वर्ष नेते बोलतात, मुद्द्याने बोलतात, तो एक एक मुद्दा क्लिअर होतो.
काय झालं, तो बऱ्याच व्हॉट्सअपवर फिरला तो GR तो माझ्याकडे पण आला, पण तो याच्यावर
व्हॉट्सअपला काय अर्थ असतो?
राज्यपालांकडून
तेच सांगतोय ना.
अधिकृत माहिती तुम्हाला पाहिजे.
देशातली बोगस युनिव्हर्सिटी म्हणजे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी.
ते सांगतो, अधिकृत आलेलं नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला आत्ता नाही सांगणार.
सीएम साहेबांनी प्रेस घेऊन सांगितलं ना.
आता एक आता GR निघतो, लोकांना अधिकार म्हणजे आता किती वेळ लागतो? नाही होतो. हा, नाही होत.
रद्द येऊन जाणार ना, रद्द येऊन जाणार नावावर कशी
नाही, त्याच्यावर सांगितली क्रमांक नव्हता असं.
भ्रष्टाचार तर राजीव गांधी सांगायला ना, 1 रुपया सोडला तर 50 पैसे जातात.
नाही, आता नाही तसं, आता डायरेक्ट
उदाहरण दिलं GR.
आता अजून भ्रष्टाचार झाला पाचोरा भडगावला शेतकऱ्यांचे पैसे अनुदानाचे गायब झाले. आम्हाला शक्यता आहे आता चालू आहे.
आम्हाला काही माहिती नाही.
नऊचा GR आहे का नाही तुमच्याकडे तो 253 तालुक्याचा?
तो आलाय का GR? माझे
अरे साहेब, GR विचारतो. GR विचारते द्या ना. GR नको यांच्याकडे.
बोले आपल्या शेतकऱ्यांनी दिला का?
अरे ते पत्र घेतो
काढून घ्या.
पत्र
व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचा पत्र घेतो.
हा, चालतंय, 10चाही चालतंय.
मदत पुनर्वसनने काढलाय का महसूलने काढलाय?
मदत एक म्हटलंय.
10 तारीख म्हणताय.
हा, मदत एक म्हटलंय. CLS 2025 प्रकरण 365 मदत 3.
या किती बाबी आहे साहेब? या 14 बाबी. या 14 बाबी अमळनेर तालुक्याला लागू आहेत का नाही ते सांगा.
तालुका समावेश काय केला?
आहे माहिती. थांबा, एक मिनिट, एक मिनिट. नाही, तालुका आहे या दाखवा इथे कुठे आता तुम्हाला दाखवा. या जळगाव तालुक्यात कोणते तालुके वाचा, वाचा तालुके कोणते ते मोठे वाचा कोणते तालुके?
नगर, पाचोरा आणि जामनेर रावेर दिसतंय.
आहे का अमळनेर? खोटं बोलताय? आहे का अमळनेर त्याच्यात?
मी RS बोललो.
चिवत्या बनवता का रे? हा बघा, फुकटता येतं का? हा फटका देईल. नाटकं केले तर जास्त त्याला रिकामा भावनिक खेळवतात. पगार घ्यायला पाहिजे तुम्हाला लवाडांना. त्याला GR काढत तुम्हाला पत्र दिलं तर आधी उपटायला बसता इथे. हा पगार घेता तुम्ही?
आधी पत्र दिले.
नाही, नाही. आज पत्र आहे सगळ्यांना सांगितलं, पुरा तालुक्याला माहिती आहे.
साहेब, साहेब, जर प्रशासनाला माहिती तर पोलीस बंदोबस्त कसं होते? प्रशासनाला माहिती असल्याशिवाय पोलीस बंदोबस्ताला.
म्हणजे ऐकून घ्या. ऐका, आता आल्यावर द्यायचं नाही का माहिती तुम्हाला? आता आल्यावर अमळनेर खोटं बोलतो? अमळनेर आहे का तिथे? आहे का अमळनेर?
खालचे पाच बाबी होत्या. वरच्या 13 मध्ये नाही.
अरे, चिवट्या बनवायची कामं करतात.
हे आम्ही टाकले विषय सर.
अंमळनेर तालुका नाहीये.
चालणार नाही, बरोबर आहे. ही बनवा.
अरे एक बापू बाबा, एक तालुका नाही तर नाही आणि दोन वस्तुनिष्ठ पंचनामे पण नाही.
पंचनामे नाही, exact.
दोन्ही गोष्टीवर त्यांनी झाले शेतकऱ्यांना.
ही प्रशासनाची चूक आहे. हा बेस आहे आता. पंचनामेच नाही.
90% कापूस पीक हातातून गेलेले आहे. काहीच पिकणार नाही. मका तर भरपूर मक्यांना दाणेच नाही.
माझा पंचनामे जर टाकलेले
बाबा, आलाय ना आता नंतरचा तो GR घ्या, तो दाखवा आम्हाला. दाखवा ना, दाखवा. आम्ही जाणार नाही, आम्ही खाली बसून घेऊ ते. आम्ही TM नाही, आम्ही TM आणून घेतो वाटलं तर आम्हाला काही घाई नाही. नाही, आम्ही त्या GR काढतो आम्हाला, आम्ही जाणार नाही, तो दाखवा GR काढून आपण संस्थेशी जोडू. आणि आता संस्थेचं पुनर्गठन फक्त सहकारच करतोय माधुरी, खाजगी बँक, नॅशनल बँक करत नाही. शिव्या कामाला येतात साहेब, यासाठी आता हे आमचे संस्कार नाही, पण त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती आज आहे. काय परिस्थिती आज? आपत्ती व्यवस्थापन मंत्र्याचा तालुका हा, आणि काय तालुका त्या समावेश नाही त्याच्यामध्ये. भरडले नाही का? ऐकू घ्या, हाडाचे शेतकरी, राजकारण करायचं काही नाही. भरडले नाही का शेतकरी? का हो साहेब, उत्पन्न चांगलं आलंय शेतकऱ्यांचा आवाज व्यवस्थित उत्पन्न यील्ड चांगलं आहे. तुम्ही सांगा, आम्ही थांबून जाऊ. आम्ही दिलेली आम्ही जर राजकारण करत आम्हाला लक्ष घालून द्या की नाही दादा, उत्पन्न चांगले आले सगळ्यांना, यील्ड चांगली बसलेली आहे, मका, ज्वारी, कापूस 10-12 क्विंटल आला आहे, तुम्ही चुकीचं राजकारण करता, आम्हाला सांगा, आम्ही माफी मागतो तुमची. वास्तव आहे, तुम्ही का बरं करत नाही हो?
2 क्विंटल बी कापूस नाही.
उत्पन्न शून्य आहे साहेब.
काय पूर्ण एका कशीमध्ये खलास झाले.
काही येत नाही.
सर, हा, तुम्ही कोणत्या विषयात चला.